ब ब ब पुरेच्या पुरा राजदरबार भरला, पण नेमकं हे प्रधानजी गेला कुठं? प्रधान, अरे हो प्रधानजी.
ए, अरे मी या या राज्याचा प्रधान आहे.
हा
अरे माझ्याशी कसं बोलावं, काय बोलावं?
हा
हा, अरे महाराज यायची वेळ झाली, बरोबर आहे की नाही?
बरोबर, द्या महाराजाला आवाज.
महाराजाला आवाज देऊ.
हा
लहान तू आहे का मी आहे?
मीच आहे.
मी तूच आहे ना. मग जरा बा जरा आतमीने आवाज दे. महाराज आहे आपल्या राज्याचे महाराज आहे म्हणलं कसा आवाज दे जरा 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 महाराज एका शब्दात आले पाहिजे असा आवाज दे जरा.
बरोबर.
चल.
बा बदक
ए ए ए बदकावानी तोंडाच्या, अरे ते काय बदक आहे का?
मग आदर या क्या आदमी ना.
अरे ते बादप आहे, ते जरा आतमीने घ्यावं लागतंय. हा बादप बा मुलायचा होशियार आपल्या राज्याचे महाराज येत आहेत. अरे शांता झाली, शालू झाली, आता कुणाचं नाव? अरे आला बाबूराव, आता आला बाबूराव, आला बाबूराव.
आता आला बाबूराव.
महाराज शोभत काय तुम्हाला?
हा अय अर्थाचं काय ना, मी आज लय खुश आहे बाय.
हा काय झालं?
काय झालं? अरे आमचे पिताश्री आमच्या स्वप्नात आले होते.
काय म्हातारा डायरेक्ट नरकातून स्वप्नात?
अय अरे आमच्या म्हातारा लय पुण्यवान होत, दरवर्षी वारीला जायचं.
हा बापरे.
अरे आमचे पिताश्री आमच्या स्वप्नात आले आणि आम्हाला म्हणाले, बेटा शेनू.
हा शेनू,
अरे ते लाड ना आम्हाला शेनू म्हणायचे.
बरं झालं शेणाचं पाहू नाही म्हणले.
अय मित्र, आमचे पिताश्री आमच्या स्वप्नात आले आणि आम्हाला म्हणाले, बेटा शेनू, लवकरात लवकर आपली वसुंधरा नष्ट होणार आहे.
हा हा अरे बाप बाबा अभिनंदन. हो महाराज.
अय, अय, अरे तुम्ही महाराष्ट्रात राहते का महाराष्ट्राच्या बाहेर राहते रे?
हा काय झालं?
अरे मी म्हटलं वसुंधरा, वसुंधरा.
वसुंधरा तर वसुंधरा.
अरे हा वसुंधरा नाही रे, अरे वसुंधरा म्हणजे आपली पृथ्वी नष्ट होणार आहे.
बाप बाप.
काय बोलता महाराज?
प्रधानजी, मला सांगा आपल्या राज्याचे हाल हवाल कसे?
ह महाराज, आपल्या राज्याचे नुसते हालच हाले.
ते कसे?
आपल्या राज्यात जर पहिलं पाऊल टाकलं की सगळीकडे अशी फुलंच फुलं आचरले.
हा वा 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 वा, म्हणजे एवढी प्रगती झाली. आपण आपल्या राज्यात पहिलं पाऊल टाकलं की सगळीकडे फुलंच फुलं. वा वा.
हे आणि हे काहीच नाही महाराज.
हा
आणि आपल्या राज्यात जर आपण असं दुसरं पाऊल टाकलं की ग्रामपंचायत आपले सर.
हा वा वा वा, म्हणजे प्रधानजी ही सगळी फुलं आपल्या स्वागतासाठी का?
हा हो महाराज, आपल्या स्वागतासाठी.
प्रधानजी इकडे या, मला सांगा या फुलांपैकी एक फुल घेऊ का?
बर घ्या महाराज, घ्या घ्या घ्या
घेऊ? प्रधानजी बघा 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 प्रधानजी, किती मोठं फुल आहे.
अ महाराज ते मोठ्या झाडाचा आसन.
प्रधानजी मी या फुलाचा वास घेऊ?
घ्या महाराज, घ्या.
या फुलाचा वास घेऊ? अरे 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 प्रधानजी, मला हे धोत्र्याचं फुल दिसत.
हा. महाराज, ते धोत्र्याचं फुल नाही, ते धोत्रा खालचं फुल आहे.
मग प्रधानजी, मला सांगा, आपण आपल्या ग्रामपंचायतच्या माध्यमातून लोकांना अठरा अठरा हजार रुपये दिली, त्यांना शौचालय बांधून दिली,
हा.
दिले.
आणि मग या लोकांना या शौचालयाचं केलं काय?
केलं काय महाराज? अरे याने याच्यात गबऱ्या भरल्या, याच्यात काड्या भरल्या, अरे घरातलं होतं ते नव्हतं सगळं काही यानं भरलं महाराज, पण हे स्वतः काही बसले नाही.
अरे रे अरे रे हा हा, अरे बापरे, काय कर गेला
अरे एकानं तर करच केला, चक्क किराणाचं दुकान टाकलं महाराज त्याच्यात.
त्याच्यामध्ये? किराणाचं दुकान.
हा
अरे प्रधानजी प्रधानजी लोकांना समजून सांगा. अरे एकीकडे आपल्या देशाचे पंतप्रधान हातामध्ये झाडू घेऊन स्वच्छता अभियान राबवता आणि आपण काय डबकी घेऊन रोडाच्या कडेला बसतो. अरे बाबा हो, त्याच्यावर माशा बसतात, त्याच माशा उठून आपल्या घरात येतात. जे अन्न आपण शिजवतो त्या अन्नावर ते बसतात आणि तेच अन्न आपण खातो, याच्यामुळं आपण आजारी पडतो.
हा बरोबर.
ए मित्रा, अरे आता तर अमिताभ बच्चन बी टीव्हीवरती येऊन म्हणायला लागला.
हा हा आपले अमिताभ बच्चन साहेब काय म्हणते?
हा,
दरवाजा बंद तर आजार बंद, दरवाजा बंद तर आजार बंद.
आलं का लक्षात मित्रा? आपली जर कोणत्याही प्रकारची समस्या असेल तर आपण काय करायचं? आरोग्याच्या विषयात जर कोणत्याही प्रकारची समस्या असेल तर आपण आपल्या जवळच्या सरकारी दवाखान्यामध्ये जायचं.
बरोबर.
तिथं सगळ्या सुविधा या मोफत मध्ये असतात आणि आपण आपल्या सरकारी दवाखान्याचा लाभ घ्यायचा. जर कोणी आपल्या गावातला आजारी असेल तर एकशे आठ या टोल फ्री क्रमांकावर फोन करून रुग्णवाहिका तुम्ही तुमच्या गावात बोलू शकतात आणि त्या रुग्णाला तुम्ही मोफत मध्ये आपल्या जवळच्या सरकारी दवाखान्यामध्ये नेऊ शकता.
बरोबर.
आलं का लक्षात? म्हणजे आता कोणती जरी समस्या असेल, कोणता तरी आजार असेल तर याच्यासाठी कुठे जायचं?
सरकारी
आरोग्य केंद्रामध्ये जायचं.
हा
आणि मला सांग, गरोदर माताची नोंदणी कुठे करायची?
सरकारी आरोग्य केंद्रात,
आणि आपल्या गावात जर करायची असेल तर कुठे करायची?
अंगणवाडीमध्ये.
आपल्या अंगणवाडीमध्ये करायची. आशा ताईकडे नोंदणी करायची. आलं का लक्षात?
बरोबर.
जर आपल्या तोंडामध्ये जखमा झाल्या असेल, गाठा झाला असेल, आपल्याला कॅन्सरची शंका आली असेल तर हे सगळं आपण सरकारी दवाखान्यामध्ये जाऊन मोफत मध्ये याच्यावरती उपचार करून घेऊ शकतो.
बरोबर.
मग बीपीचा प्रश्न असेल, शुगर असेल, या कोणत्यावरती मोफत टेस्ट या सरकारी दवाखान्यामध्ये होतात. हा कार्यक्रम मुक्ताई बहुउद्देशीय सामाजिक संस्था आणि महाराष्ट्र शासन यांच्या वतीने सादर करण्यात आला. जय हिंद, जय महाराष्ट्र.